पर्यावरणाच्या प्रश्नाला मानवतेने सामोरं कसं जावं हे ह्या चार स्तंभांवर उभं आहे. अडॅप्टेशन, मिटिगेशन, कपॅसिटी बिल्डिंग आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट. म्हणजे विध्वंस समोर आहेच, म्हणून सतत असतं वाक्य माझ्या मनात हे भान, भान, कॉन्शियसनेस किंवा अवेअरनेस तो माझ्या जाणीवेचा बनलाय भाग की आपण रोजचा दिवस उजाडतो आहे आणि मी असं तोंडात पाणी मारून सकाळी दात पण ब्रश करतोय तरी असतं की आपण बोनस वेळावर जगतो, बॉरोड टाइम, आपण बोनस वेळावर जगतो. त्यामुळे ह्या शुभेच्छा खऱ्या असणे आणि जगन्नाथाचा रथ जसा प्रत्येकजण आपली शक्ती लावतो तेव्हा तो रथ पुढे सरकतो. किंवा आपल्या भारतीय विचारांमध्ये चिंतामणीचा दगड नावाची संकल्पना आहे की प्रत्येक जण आपल्या बाजूनी बोट लावतो त्याला, तेव्हा तो दगड उचलला जातो. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला, तोही पाऊसच होता. कोणी प्रतिकात्मक दृष्ट्या म्हणेल की तो पण त्यावेळचा ढासळलेला पर्यावरणाचा समतोल गोकुळावरचा, आणि त्याला श्रीकृष्णाने अख्खा गोवर्धन उचलून धरला करंगळीवर. पण तो असा एकट्या श्रीकृष्णाच्या करंगळीवर थोडाच असतोय, तो गोकुळातले गोप गोपी प्रत्येक जणही आपली काठी त्याला लावतो तेव्हा तो तरला जातो. संकटामधून सगळं गोकुळ आज संकटात आहेच, मानवतेचं सगळं गोकुळ आज संकटात आहेच. तेव्हा पर्यावरणाबद्दल केव्हाही काही बोलायचं झालं तर माझ्या मनात न बोललेलं कंसात एक वाक्य असतं कायम, कंसातलं वाक्य आहे, पण तोवर आपण टिकलो तर.